आप देख रहे हैं times 24 news.
ब्रह्ममुहूर्तावर होतो मंदिरात काकड आरतीचा गजर. दय्य जनसंग्राम प्रतिनिधी प्रमोद जिबड, समुद्रपूर सेवाग्राम येथील श्री संत सावता महाराज मंदिरात भजन मंडळाच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरा पौर्णिमा कार्तिक मास महिनाभर काकड आरती व हरिपाठ सोहळा संपन्न होत असतो. रोज पहाटे 5 वाजता मंगलाचरणाने सुरुवात करतात. गोपाळी, काकडा भजन, वासुदेव, पांगुळ, आंधळे, जोगी, गवळणी, महाआरती, पसायदान, हरिपाठ या भक्तिमय सोहळ्याने सांगता होत असते. पहाटेच्या प्रसन्न पवित्र वातावरणात कानावर पडणारे हे भक्तिमय सुरू मनोमन आनंद देतात. मागील अनेक वर्षांपासून सावता महाराज भजन मंडळ ही परंपरा जोपासली जात आहे. या सोहळ्याला निर्मला भोयर, इंदू शेंदरे, शारदा मानकर, चंदा पाटील, रेखा मानकर, वर्षा भोयर, विद्या मानकर, प्रतिभा भोयर, लता वाळके, पुष्पा पाटील, सुमित्रा वाळके, वनिता लांबट, संगीता बारई, रेखा पाल, ज्योती वांढरे, बेबी भोयर, श्री निखिल वाळके, राजू शेंदरे, विजय भोयर, जालंधर भाऊ, शंकर वांढरे, भुजंगराव वाळके, सुधाकर पाटील, अनिल मानकर, वसंतराव वाळके, विलास मानकर, सुखदयाल पाल, प्रकाश मानकर व गावातील भाविक भक्तांचे सहकार्य लाभले आहे. हजारो वर्षांपासून सुरू असलेली परंपरा जोपासली जात आहे व गावात भक्तिमय आनंदाचे वातावरण निर्माण करीत आहे.